स्वतः Raj Thackeray, उद्धव ठाकरेंनीही पाहणी केली.
त्या बघा की काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर, स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली आहे. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात, कधी महात्मा फुले असतात, कधी माँसाहेब मीनाताई ठाकरे असतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे.
एकनाथ शिंदेंच्यावर हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. इमारती पाडण्याच्या मनपाच्या नोटिसा कुठल्या अधिकारात थांबवल्या असं हायकोर्टानं विचारलेलं आहे सर.
बघा, हायकोर्टानं विचारलं वगैरे त्याच्यावरती तर मी काय पडत नाही. याच्यावरती जर Eknath Shinde यांनी काही बेकायदेशीर कामं केली असतील, मुळातच ते स्वतःच बेकायदेशीर आहेत. सध्याच्या सरकारमधलं त्यांचं अस्तित्व, त्यांचं मुख्यमंत्रीपद, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष, त्यांचा चिन्ह हे त्यांच्याकडे बेकायदेशीरच आहे. अशी बेकायदेशीर व्यक्ती कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये. याला जबाबदार Narendra Modi, अमित शाह आणि Devendra Fadanvis आहे. अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसले आहेत मिस्टर अमित शहा, Devendra Fadanvis. त्यांनी कारवाई केली पाहिजे अशा बेकायदेशीर कृत्याबद्दल. कोर्टाला का सांगावं लागतं आहे?
काल शाखा
आणि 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 कोर्टाचं ऐकतंय का सरकार? हे कोर्ट त्यांच्या खिशात आहे. कोर्टानं आदेश द्यावेत त्यांना कारवाईचे, या अशा बेकायदेशीर आदेश देणाऱ्या नगरविकास मंत्र्यांवर. नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सगळ्यात मोठं कुरण झालेलं आहे. मिस्टर शिंदे यांना जी आर्थिक सूज आलेली आहे ती नगरविकास खात्यामुळे आलेली आहे. हे काय हायकोर्टाला माहीत नाही, हे काय देवेंद्रजी फडणवीस यांना माहीत नाही. करावी ना कारवाई, हिंमत असेल तर कारवाई करा, नुसती निरीक्षणं नोंदवू नका.
2 दिवसापूर्वी म्हणजे परवा भाजपचा विजयी निर्धार मेळावा झाला. त्यात देवेंद्र फडणवीसांनी खास करून ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका केली.
मग
त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपचाच महापौर इथे बसणार. आम्ही दोन आकड्यांनी मागे पडलो होतो, मात्र आकडे कमी झाल्यानंतर कसं आम्हाला जिंकायचं हे माहिती आहे.
बघा, Devendra Fadanvis किंवा त्यांचे मुंबईचे अध्यक्ष बरंच काही बोलत होते.
मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की शिवसेनेला इथे महापौरपदी एखादा खान बसवायचा आहे. बरोबर आहे, खान बसवायचा आहे. अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? कोणी केलं? अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. आम्ही या देशाच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्हता, पण मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये होता. त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा. फडणवीसांनी हमीद दलवाई, युसुफ मेहर अली, अरुणा असफ अली, अशफाकुल्ला खां, सिकंदर बख्त हे भाजपचे सगळ्यात मोठे नेते होते. Devendra Fadanvis यांचा अभ्यास कच्चा आहे, त्यांना इतिहास आणि सामाजिक ज्ञान अजिबात नाही. हे Narendra Modi यांनी चिटकवलेले महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत नाही.
ते कप
आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर Devendra Fadanvis आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं.
नाही, पण राऊत साहेब
मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल. Devendra Fadanvis यांना ठाकरे ब्रँडची फार चिंता आहे, ती चिंता नसून भीती आहे. Devendra Fadanvis यांना ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड नाही, हा नाही तो नाही म्हणतात ना काहीतरी ते.
ते त्या दिवशी परवा पण म्हणाले की ब्रँड फक्त बाळासाहेब ठाकरे आहे.
नाही, त्या म्हणाले की बाळासाहेबच ब्रँड, ठाकरे बंधू हा ब्रँड नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यांनी असं म्हटलंय की एका बेस्ट पतपेढी निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, शशांक राव यांनी बँड वाजवला.
आता बेस्ट निवडणुकीमध्ये कसा बँड वाजला हे मी रविवारच्या माझ्या रोखठोकमध्ये लिहिलेलं आहे. BSTच्या जे डेपो आहेत BSTचे, काय अख्खी मुंबई Devendra Fadanvis यांच्या पंखाखालच्या बिल्डरांनी ताब्यात घेतलेली आहे. या मुंबईचं लोढाकरण आणि कंबोजीकरण कसं झालेलं आहे हे खरं म्हणजे मीडियाने मराठी माणसासमोर आणलं पाहिजे. मुंबईतले सर्व SRA प्रकल्प जुहूपासून दहिसर, मुलुंड, बोरिवलीपर्यंत हे Devendra Fadanvis यांच्याच जवळच्या बिल्डरांना कसे मिळतात SRA प्रकल्प, याच्यावरती वर्षा गायकवाड यांनी चांगलं भाष्य केलेलं आहे. आता बेस्ट पतपेढीची निवडणूक नक्कीच शशांक, बघा तिथे कधी शशांकरावचं पॅनल जिंकतं, कधी शिवसेनेचं, आलटून पालटून तिथे निवडणुका होत असतात. या वेळेला Devendra Fadanvis यांनी त्यांचा गट घुसवला. का घुसवला माहिती आहे आपल्याला? भविष्यामध्ये BST बंद पाडायची, आणि BSTच्या डेपोचा जो रिडेव्हलपमेंट करायचा आहे बिल्डरांच्या माध्यमातून, त्यांच्या लाडक्या प्रसाद लाडेसुद्धा बिल्डर आहेत, त्यावेळेला या मुंबईतल्या सर्व बेस्ट डेपोच्या डेव्हलपमेंटमध्ये आपल्या बिल्डरांना घुसवता यावं म्हणून त्यांनी कर्मचाऱ्यांच्या पतपेढीवर आणि पर्यायानं कामगारांवर नियंत्रण मिळवण्याचा हा प्रयत्न केला आणि त्यासाठी 5-5 हजार मतं रुपये देऊन मतं विकत घेतली. 1800 मतं अवैध, माझ्या तोंडावर आकडे आहेत, 1800 मतं अवैध ठरवण्यात आली. जर तुम्ही ते 1800 मतं कोणाला पडली पाहाल, त्यातली बहुसंख्य मतं ही शिवसेनेच्या पॅनलला पडलेली आहेत. 1000 मतं अपक्षाने खाल्ली. हे अपक्षसुद्धा ह्यांच्याच पैशांवरती उभे करण्यात आले. एकच फक्त मराठी माणसाची भूमिका मांडणाऱ्या शिवसेनेच्या संघटनेचा पराभव व्हावा आणि मुंबईतले बस डेपो भविष्यामध्ये हे आमच्या घशात आमच्या बिल्डरांना गिळता यावेत, यासाठीच भारतीय जनता पक्ष आणि त्यांची बिल्डर लॉबी ही बेश पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उतरली.
बेकायदेशीर झाले मग ती निवडणूक.
हे Devendra Fadanvis यांना पक्कं माहिती आहे. त्यांनी डेपोचं वाटप केलेलं आहे, कोणता डेपो कोणी डेव्हलप करायचा, त्यांना BST बंद पाडायची आहे. आमच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका, तुमची सगळी अंडी पिल्ले आमच्याकडे आहेत. मिस्टर फडणवीस, तुम्ही आम्हाला काय सांगताय? हे छोटे मोठे बिल्डर चिल्लर पिल्लर घेऊन तुम्ही राज्य करताय आणि मुंबई अमराठी बिल्डरांना विकले आहे तुम्ही, आणि म्हणून तुम्हाला हा ठाकरे ब्रँड नको आहे. कळलं?
राऊत साहेब, एक एक
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये
थांबा थांबा,
एक महत्वाचा विषय आहे. मध्यंतरी मराठा आरक्षणानंतर ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांचं कॅम्पेन झालं लोकप्रियतेचं, तसंच एक कॅम्पेन आपल्याला काल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही वृत्तपत्राच्या जाहिराती असतील, होर्डिंग्ज असतील, एकनाथ शिंदेंनी सगळ्या पेपर्सना, वृत्तपत्र, मुखपत्र, सामना वगळता सगळ्या पेपर्सना फ्रंट पेज जाहिराती दिलेल्या आहेत, होर्डिंग्ज दिलेल्या आहेत. एकूण एका प्रकारचं शीतयुद्ध दिसतंय आपल्याला फडणवीस आणि शिंदेमध्ये. ब्रँड कोणाचा, लोकप्रियता कोणाची?
ते तर नाही नाही कोणाचं हा हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायचे, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी.
ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे. Devendra Fadanvis यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता 50 ते 55 कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये 150 ते 175 कोटी रुपये खर्च झाले ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी. अमरावतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसबिरीला नमस्कार करताना जे होर्डिंग लागले आहेत अमरावतीमधल्या रस्त्यावर आणि अनेक ठिकाणी, त्यांना हे भान नाही कुठे लावतो आपण होर्डिंग. जिथे मुतारे आहेत, जिथे लोक रस्त्यावर मुततात तिथेसुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे, तिथे लोक मुततात. लोकांनी समाज माध्यमांवर टाकलं आहे की या फडणवीसांना काय वाटतं की नाही की शिवाजी महाराजांचे फोटो मुतारांवर लावलेले आहेत, रस्त्यावर, गावात अशा ठिकाणी आहे की जिथे लोक शौचाला जातात तिथे लोकांनी स्वतः ते फोटो दूर केले. ही यांची प्रसिद्धी मोहीम.
नाही पण राऊत साहेब, देवाभाऊ या
आणि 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 तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते Narendra Modi आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही बाळासाहेब ठाकरेंच्या. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हाप्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का अशा पद्धतीनं? बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे. मिस्टर जे आमचे आनंद दिघे आहेत हे जिल्हाप्रमुख, शेवटपर्यंत जिल्हाप्रमुख होते. तुम्ही जिल्हाप्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय Narendra Modi आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदुहृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो.
ना पण राऊत साहेब, देवाभाऊ जाहिरातीमागे अज्ञात शुभेच्छुक होते. काल एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या नावासह ज्या जाहिराती दिलेल्या आहेत, असं म्हटलं जात आहे की फडणवीसांच्या लोकप्रियतेच्या कॅम्पेनवर शिंदेंच्या माध्यमातून कुरघोडी केली जात असल्याचं म्हटलं जातं.
नाही, मी असं मला याच्याविषयी काही म्हणायचं नाही. हा काळ्या पैशाचा खेळ आहे. जर देवेंद्र फडणवीसांनी 200 कोटी खर्च केले असतील तर मिंध्याने 150 कोटी खर्च केले, पण हे 200 आणि 150 कोटी रुपये आले कुठून जाहिरातीवर उधळण्यासाठी? याचा तपास एखादं तपास यंत्रणा करणार आहे का? करा ना.
शरद पवारांना आता प्रश्न विचारला की महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात काय भूमिका आहे. त्यांचं म्हणणं आहे जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्ही सकारात्मक आहोत, मात्र ज्या ठिकाणी महाविकास आघाडी लढायची त्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि ज्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढायचं त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढू.
नक्कीच.
त्यात एक त्यांचं असं विधान आहे की मुंबईत जर दोन भाऊ एकत्र लढले तर त्यांची ताकद वाढेल असं म्हटलंय.
ताकद जास्त.
सगळीकडेच महाविकास आघाडी एकत्र नसेल असं.
मुंबईत जर दोन भाऊ एकत्र लढले तर त्यांची ताकद वाढेल.
स्थानिक स्वराज्य संस्था या अनेकदा स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक आघाड्यांवर आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिकांवर ठरत असतात. विधानसभा, लोकसभा यासाठी इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडी झाली. आता महापालिका आणि जिल्हा स्तरावरती अशा आघाड्या निर्माण होऊ शकतात.
राऊतसाहेब, आणखी एक विधान आहे. शरद पवार आज असं म्हणाले, Narendra Modi ंचा काल 75वा वाढदिवस झाला, त्या पार्श्वभूमीवर असं म्हणाले की स्वतः पवारांच्या वाढदिवसाला, 75व्या वाढदिवसाला मोदी हजर राहिले होते. 75 वर्षानंतरही मी काम करत राहिलो तर मी कसं सांगणार की मोदींनी काम करणं थांबवावं, हे एक. आणि त्याच बाजूला RSSचं असं विधान आहे काही नेत्यांचं की मोदींनी स्वतःच जे 75 बाबतीतलं वक्तव्य होतं ते ते आता स्वतः विसरलेले आहे.
मी भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या विधानाला महत्त्व देतो. नियम पक्षामध्ये कोणी केलेला आहे? त्यांच्या स्वतः Narendra Modi ंनी केलेला आहे. मग तो मी सोडून सगळ्यांनी पाळावा हा अट्टहास का? लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, या सगळ्यांना आपण यासाठी दूर केलं कारण ते आपल्या उच्च पदाच्या स्पर्धेमध्ये होते, म्हणून तुम्ही हा नियम केला. आता आपण 75 वर्षाचे झालेला आहात तर तुमच्या नियमाचं तुम्ही पालन केलं पाहिजे. केदारनाथच्या गुफेत जर तुम्ही जाऊन ध्यान धारणा तपस्या केलीत तर कदाचित त्यातून या देशाला नवा अवतारी पुरुष प्राप्त होईल. काही लोकांनी काल त्यांचा अवतारी पुरुष म्हणून उल्लेख केला आहे. अवतारी पुरुष रडत नाही आणि अवतारी पुरुष खोटं बोलत नाही आणि अवतारी पुरुष भंपकपणा करत नाही. बोले हिंदी में क्या है?
जानना चाहेंगे जो है कल मीनाताई ठाकरे के पुतले के ऊपर जो है कलर फेंका गया था, उसको गिरफ्तार भी किया गया है।
क्या?
किस प्रकार से देखते हैं?
बात ऐसी है भाई, इस प्रकार की घटना पूरे देश में कहीं ना कहीं होती रहती है. ये सरफिरे लोग होते हैं, उनका कोई राजनीतिक माहौल बिगाड़ने के लिए उसका उपयोग नहीं करना चाहिए. हमने भी यही सोचा. कल हमारे लोगों ने पूरा इलाका और पूरा वो स्टैचू साफ किया और आज से वहाँ लोगों का आना जाना शुरू हो गया और पुलिस उसका ऊपर जांच कर रही है.
सर, BJP अध्यक्ष अमित साटम ने जो है वक्तव्य किया है कि कोई खान मुंबई का मेयर ना बन जाए, इसलिए जो है हम प्रयास कर रहे हैं।
ये भारतीय जनता पार्टी ने कभी देश के स्वतंत्रता संग्राम में सहभाग नहीं लिया. भारत में जो देश के स्वतंत्रता के लिए जो लड़ाई हो गई, उसमें ये लोग कभी सहभागी इसलिए नहीं हुए कि ये लोग ब्रिटिशों को यहाँ रखना चाहते थे. लेकिन इस देश के फ्रीडम स्ट्रगल में मुसलमान बड़ी संख्या में थे, मुसलमान शहीद भी हो गए, हाँ, फांसी पर चले गए, जेल में चले गए, अंडमान में चले गए. महाराष्ट्र के सोशल मूवमेंट में मुसलमान बड़ी संख्या में थे. क्या Devendra Fadanvis और भाजपा का लोगों ने हमीद दलवाई का नाम सुना है? यूसुफ मेहर अली का नाम सुना है? अरुणा असफ अली का नाम सुना है? APJ doctor Abdul Kalam का नाम सुना है? आप बताइए, सिकंदर बख्त का नाम सुना है? अभी भी आरिफ मोहम्मद खान उनके पार्टी ने अपॉइंट किए हुए राज्यपाल है बिहार के, ये उनको मालूम नहीं? मुंबई का मेयर शिवसेना का होगा और शुद्ध मराठी होगा, मैं ये बताना चाहता हूँ.
सर, वक्फ कानून को लेकर जो है 24 सितंबर को दिल्ली जंतर मंतर में जो है आंदोलन किया जाएगा, किस प्रकार से देखते हैं?
नहीं, होने दो, अपने लोकतंत्र में सबको अधिकार है. चलो, thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.